हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला महिलांनी 30 नंतर चेहऱ्याची काळजी कशी घ्यावी ते आज आपण पाहूया. वय जर वाढत असेल तर बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की आपण चेहऱ्याची काळजी कशी घ्यावी आणि आपला जो चेहरा आहे तो तुकतुकीत आणि स्किन आपली छान ग्लोईंग कशी दिसेल असं सगळ्यात महिलांना वाटत असतं. 30 नंतर चेहऱ्यांमध्ये बरेच बदल दिसून येतात, तर आपण आपल्या चेहऱ्याची काळजी कशी घ्यावी? तर सर्वात महत्त्वाचा टप्पा की आपण रोज आपल्या चेहऱ्याची काळजी कशी घ्यावी, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण ती काळजी कशी घेऊ शकतो, केव्हा घेऊ शकतो. स्किनची काळजी घेण्यासाठी आपण पहिल्या पहिल्या वेळेस चेहरा आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे. चेहरा क्लीन करण्यासाठी आपण फेस वॉश घेणार आहोत. तर हा आहे ऑइल क्लिअर हिमालयाचा फेस वॉश आहे. याची प्राइस आहे 240 रुपये. तुम्ही हा फेस वॉश वापरू शकतात. जर तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्ही ऑइल कंट्रोल करणारा फेस वॉश वापरायचा आहे. जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्ही ड्राय स्किनसाठी येणारा फेस वॉश वापरायचा आहे. ऑइली स्किनसाठी हा ऑइल क्लिअर हिमालयाचा फेस वॉश छान आहे. हा पॉन्ड्सचा फेस वॉश आहे. हा थोडा साईज मोठी आहे, तर याची प्राइस आहे 430 रुपये. छोटा सुद्धा फेस वॉश मिळतो. तर हे दोन फेस वॉश आहे, ते तुम्ही ऑइली स्किन असेल तर नक्की वापरू शकतात. यामुळे तुमचं ऑइल कंट्रोल होतं आणि चेहऱ्यावर जे पिंपल्स येतात, स्किन जी आपली रेडनेस येतं ते कमी होतं आणि फेस वॉश वापरल्यामुळे आपला चेहरा हा क्लीन होतो, ऑइल येणं कमी होतं. अगोदर आपण चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. फेस वॉशने आपल्याला 1 मिनिट मसाज करून घ्यायची आहे. वॉश करूया. मी छान वॉश करून घेतलेला आहे. तर जसं जसं आपलं वय वाढतं तस तसं आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या येणं, स्किन लूज होणं, पिंपल्स येणं, तसंच स्किन डल होणं असे वेगवेगळे प्रकार आपल्या स्किनवर दिसून येतात. चेहरा कोरडा होणं, तसंच ओढला जाणं असे प्रकार 30 नंतर होत जातात. अशा वेळेस आपल्याला अशा प्रकारची काळजी घ्यायची आहे. पहिली स्टेप आपल्याला फेस वॉशने स्किन छान वॉश करून घ्यायची आहे. आता आपण दुसरी स्टेप पाहूया. रोज वॉटर वापरू शकतात. गुलाबरीचं रोज वॉटर आहे. तर रोज वॉटर तुम्ही कसं यूज करायचं आहे, तर हे रोज वॉटर तुम्ही ऑल स्किन टाईपसाठी आहे. एका कॉटनवर रोज वॉटर घ्यायचं आहे. पूर्ण स्किनवर तुम्ही रोज वॉटर लावू शकता. रोज वॉटरमुळे तुमची स्किन ही सॉफ्ट होते, चेहऱ्यावरील धूळ माती ही साफ होते, जे पोर्स असतात ते साफ होतात, मिनिमाइज होतात. तुम्ही रोज रोज वॉटर रात्री वापरलं पाहिजे झोपण्याच्या अगोदर. वाढत्या वयाबरोबर आपली स्किन ही लूज पडत जाते आणि आपले जे ओपन पोर्स असतात ते मोठे होत जातात. त्यासाठी तुम्ही टोनर यूज करू शकतात. गुड वाईजचं कुकुंबर टोनर आहे. जर तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्ही कुकुंबर टोनर वापरू शकतात किंवा यामध्ये दुसरं टोनर येतं तेही तुम्ही वापरू शकतात. दुसरं टोनर आहे, हे सुद्धा तुम्ही वापरू शकतात. हे पण टोनर खूप छान आहे. प्रेनेचं टोनर आहे. ऑइली स्किनसाठी हे दोघं टोनर खूप छान आहे. ह्या टोनरची प्राइस आहे 299 रुपये. टोनर तुम्हाला चेहऱ्यावर स्प्रे करून घ्यायचा आहे. जे आपले ओपन पोर्स असतात ते मिनिमाइज व्हायला मदत होते. आपल्या चेहऱ्याला छान हायड्रेशन करण्याचं काम करतं. या टोनरची प्राइस आहे 700 रुपये. हे पण ऑइली स्किन वाल्यांसाठी बेस्ट टोनर आहे. त्वचेला तुकतुकीत ठेवण्यासाठी टोनरचा वापर केला पाहिजे. स्किनचा पीएच बॅलन्स मेंटेनन्स करण्यासाठी आपल्याला टोनर वापरलं पाहिजे. आपले जे पोर्स असतात, जर तुम्ही रेग्युलर टोनर वापरलं तर ते मिनिमाइज होतात आणि चेहरा हा ग्लो करतो आणि क्लीन पण होतो. चेहरा आपला रेग्युलर ऑइल सोडत असतो. जर तुमची स्किन ऑइली असेल, जर चेहरा ऑइल सोडत असेल तर त्यामुळे ऑइल कंट्रोल होते, पिंपल्स येणे थांबतात आणि चेहरा तुकतुकीत आणि ग्लो करायला लागतो, शाईन देतो. छान आपलं हे टोनर ऑब्झर्व झालं आहे. शेवटी आपल्याला चेहऱ्याला पॉन्ड्सचं जेल मॉइश्चरायझर वापरायचं आहे. छान हायड्रेशन करतं, चेहरा चमकदार आणि ग्लो करण्यासाठी खूप छान असं हे मॉइश्चरायझर आहे. मॉइश्चरायझर लावल्यामुळे स्किन आपली ही छान ग्लो करते. तसंच स्किन जर आपली ड्राय होत असेल तर ती ड्राय होत नाही, एकदम स्किन ही छान तुकतुकीत दिसते. तसंच ती ग्लो करते, चमक पण येते आणि शाईन पण येते. तसंच तुम्ही रोज जास्त पाणी पिलं पाहिजे. तसंच डेली महिन्या ते 1.5 महिन्याने तुम्ही फ्रूट फेशियल केलं पाहिजे, भरपूर पाणी पिलं पाहिजे, तसंच नारळ पाणी पिलं पाहिजे, ताक पिलं पाहिजे, दही खाल्ली पाहिजे. असं जर तुम्ही केलं तर तिसी नंतर किंवा तिसीच्या अगोदर तुम्ही जर हे पेय पदार्थ घेतले तर स्किन ही छान राहते. तसंच स्किन ही कोरडी पडत नाही, ऑइल कंट्रोल होतं आणि चेहरा पण ग्लो करतो, गोराही होतो. तुम्ही जर ह्या ट्रिक्स फॉलो केल्या तर तुम्ही वयापेक्षा जास्त दिसणार नाहीत, तुम्ही यंग दिसणार, चेहरा पण तुमचा ग्लो करणार, तुम्ही तुमच्या वयापेक्षा 5 ते 6 वर्ष कमी दिसणार आणि सुंदरही दिसणार. जर तुम्ही ह्या सगळे नियम पाळले तर एकदम चेहरा तुकतुकीत होणार आहे.